पैल तोगे काऊ कोकता है, शकून गे माये सांगता है. पंढरपूरच्या पांडुरंगाला भेटण्यासाठी त्याचा भक्तगण, त्याचा वारकरी वर्षभर आतुरलेला असतो. सासूरवाशीण जशी माहेरी जाण्यासाठी आपल्या सांगाव्याची वाट पाहत असते, दारावर बसलेला कावळा ज्याप्रमाणे ओरडतो तेव्हा तिला आपल्याला आता बाहेरून बोलावणे येणार आहे याची खात्री पटून ती आनंदानं हरकते. तशीच गत पंढरीच्या पांडुरंगाच्या बोलावण्यावर वारकऱ्यांची होते. दशकानुदशके सुरू असलेली वारीची ही परंपरा म्हणजे महाराष्ट्राच्या भक्ती परंपरेतील अवर्णनीय सोहळा. वारकऱ्यांना आरोग्याच्या सुविधा मिळाव्यात, स्वच्छ आणि सुंदर निर्मळ वारी असावी यासाठी ग्रामविकास व पंचायत राज विभागाने स्वच्छ वारी निर्मल वारी अभियान राबवले आहे. गेल्या दोन वर्षात आषाढी वारीसाठी सरकारने सुमारे साठ कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला. या निधीतून भाविकांना तात्पुरते स्वच्छतागृह, महिलांसाठी स्नानगृह, आरोग्य सुविधा, साफसफाई यंत्रणा अशा अनेक सुविधा उपलब्ध करून दिल्या. पालखी मार्गावरील भक्तांची तल्लीनता आणि साधना व्यवस्थित पार पडावी यासाठी अनेक मूलभूत सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्या. आषाढी वारी महामार्गावरील ग्रामपंचायतींना सुमारे पाच कोटी रुपयांची तरतूद करून दिली, तर मानाच्या पालख्यांसाठी साडेचार कोटी रुपये रकमेची तरतूद केली. संत मुक्ताई पालखी वारी सोहळ्यासाठी सरकारने पहिल्यांदाच सुमारे साडेतीन कोटी रुपये निधी मंजूर केला, तर त्र्यंबकेश्वर येथून निघणाऱ्या संत निवृत्तीनाथांच्या पालखी वारी सोहळ्यासाठी पहिल्यांदाच सव्वा दोन कोटी रुपये निधी मंजूर करून दिला. वारीच्या मुक्कामाच्या ठिकाणी निवाऱ्याची सोय आणि आरोग्य सुविधा उपलब्ध करून दिल्या. पंढरीच्या पांडुरंगाच्या चरणी लीन होणाऱ्या वारकऱ्यांच्या सोयी सुविधा कुठेही कमी पडू नयेत, त्यांच्या भक्तीमध्ये खंड पडू नये यासाठी या महायुती सरकारने स्वच्छ वारी निर्मल वारी ही योजना सक्षमपणे राबवली आहे. निर्धार ग्रामीण विकासाचा, Gram Vikas व पंचायत राज Vibhag Maharashtra शासन.